shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL entertainment.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर शहराच्या वैभवात भर घालणाऱ्या नाट्य संकुलाचे काम गेल्या अनेक दिवसापासून रखडले आहे. मात्र 6 महिन्यात नाट्य संकुलाचे काम पूर्ण होईल असे आयुक्त यशवंत डांगे यांनी सांगितले. प्रोफेसर कॉलनी चौकातील नाट्य संकुलाचे काम अनेक महिन्यापासून बंद पडले असून त्याचे काम कधी पूर्ण होणार यासाठी नगर शहरातील नाट्य कलाकारांनी आयुक्त यशवंत डांगे यांची भेट घेतली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष अभिजित खोसे, नाट्य कलावंत प्रसाद बेडेकर, स्वप्नील मुनोत, गायक पवन नाईक, मनपा सांस्कृतिक विभाग प्रमुख शशिकांत नजान आदी उपस्थित होते. नगर शहरासह परिसरात शुक्रवारी रात्री पावसाने जोरदार हजेरी लावली. दिवसभर वातावरणात उकाडा होता. गेल्या 8 ते 10 दिवसापासून पावसाने विश्रांती दिली होती. शुक्रवारी रात्री आकाशात ढग दाटून आले. रात्री 10:30च्या सुमारास पावसाचा जोर चांगलाच वाढला. शहरासह उपनगरातही सकल भागात पाणी साचले. सध्या शहरात ठिकठिकाणी रस्त्याचे काम सुरू आहे. या रस्त्यामध्ये पाणी साचून प्रवाशांना कसरत करावी लागत आहे. हा पाऊस आणखी काही दिवस राहणार असल्याचा अंदाजही हवामान खात्यानं व्यक्त केला आहे. मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त नगर शहरातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी शहरातून झेंड्यांची मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ईद मिलादुन्नबी म्हणून शुक्रवारी उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने शहरातील तख्ती दरवाजा येथे मोहम्मद पैगंबर यांचे पवित्र केस भाविकांच्या दर्शनासाठी खुले करण्यात आले होते. यानिमित्त विविध धार्मिक उत्सव झाला. पवित्र केसाच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. चार चाकी मागे घेण्यास सांगितल्याच्या कारणावरून झालेल्या वादातून महिलेला मारहाण करत विनयभंग करण्यात आला. ही घटना गुरुवारी दुपारी घडली. महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून श्रीकांत नंदू वनवे याच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात मारहाण करून विनयभंग केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास हेड कॉन्स्टेबल SS Dake करत आहे. फिर्यादी महिलेने आरोपीस त्याची कार पुढे घेण्यास सांगितले असता त्याचा त्याला राग आला. त्याने फिर्यादीला शिवीगाळ करत मारहाण केली असे फिर्यादीत म्हटले आहे.
नगर शहर महापालिकेच्या वतीने स्वच्छ राहावे यासाठी स्वच्छताविषयी विविध उपक्रम राबवले जात असतात. मात्र असे असताना शहराच्या विविध भागात कचऱ्याचे साम्राज्य पसरले आहे. यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून नागरिकांवर दंडात्मक कारवाई करण्यात यावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.